मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया आता म्हणत असते की या किल्लेदाराला काय थाप मारावी. अर्जुन सायलीच्या पाठोपाठ जायचं म्हटल्यावर चार पाच दिवस नक्कीच लागतील. आता असं कोणतं कारण सांगावं जेणेकरून किल्लेदाराला डाऊटसुद्धा येणार नाही, असाच ती विचार करू लागते. तर दुसरीकडे अर्जुन आणि सायलीला अजिबात झोप लागत नसते. अर्जुनला समजतं सायली अजूनही झोपलेली नाहीये, म्हणून तो आता सायलीला विचारतो, मिसेस सायली तुम्ही अजूनही माझ्यावर चिडल्या आहात ना? तुम्हाला असंच वाटतंय ना की हे सर्व काही मी केलंय? त्यावेळी सायली आता झोपेतून उठते आणि म्हणते, तुम्हाला अजूनही तिकडे जाण्यापासून आपल्याला थांबवता आलेलं नाहीये. त्यावेळी अर्जुन म्हणतो की मी समजूत काढण्याचा खूप प्रयत्न केला, चैतन्याला सुद्धा मी मध्ये घेतलं, परंतु तो तेव्हा मम्मासमोर काहीच बोलला नाही. आता मी तरी काय करू तुम्हीच सांगा. त्यावेळी आता सायली म्हणते, जर तुम्ही आईंची समजूत काढू शकला नाही ना तर मग आपल्याला त्या हनीमूनसाठी जावं लागेल. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुमचा प्रॉब्लेम काय आहे माहीत आहे का तुम्हाला? त्यावेळी सायली विचारते, काय? अर्जुन म्हणतो, अहो तुम्हाला फक्त हनीमून या शब्दाची भीती वाटतीये, तसं तर आपण आता तिकडे जाणार, मग फक्त आपली रूम चेंज होणार, आपण दोघेही एकमेकांशेजारीच झोपणार ना. त्यावेळी आता आपण या रूममध्येही एकत्र झोपतो, तिकडे गेल्यानंतर सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे. त्यावेळी सायली आता अर्जुनकडे पाहतच राहते. मग अर्जुन म्हणतो, आजकाल लोक हनीमूनसाठी जातात ते ठीक आहे, परंतु बेबी मूनसाठीही जातात. आपलं फ्रेंडशिप मून आपण साजरा करूयात तिकडे गेल्यानंतर. आपल्याला माहीत आहे की आपण दोघे एकमेकांचे फ्रेंड्स आहोत. त्यावेळी सायली म्हणते, सर पण आता माझ्याकडे दुसरा काही पर्याय आहे का? अर्जुन म्हणतो, हो मग तसंच करायचं आहे. अहो तुम्ही काहीही काळजी करू नका, आपण इथे जसं राहतो ना तसंच तिकडेही राहायचं आहे. इथे आपण फ्रेंडसारखं राहतो हे कुणाला माहीत आहे का अजूनपर्यंत? नाही ना. तुम्ही एवढं टेन्शन का घेताय, मी आहे ना तुमच्याबरोबर. आणि तुम्ही म्हणता ना ते मधुभाऊ की काय? त्यावेळी सायली हसते आणि म्हणते, मधुभाऊ नाही हो सर, मधुचंद्र, असं म्हणून ती विचारात रमते. त्यावेळी अर्जुन हसतो आणि म्हणतो, अशीच चेहऱ्यावर स्माईल ठेवा. त्यावेळी सायली पुन्हा एकदा हसते. अर्जुन तिला पुन्हा स्माईल करायला सांगतो आणि म्हणतो की उद्या सकाळी हनीमूनचा उत्साह तुमच्या चेहऱ्यावर दिसू द्यात. तुम्हाला जी जी तयारी करता येईल ना ती ती तुम्ही तयारी मम्मासमोर करा. सायली आता ठीक आहे असं म्हणते, अर्जुनकडे पाहून झोपी जाते. दुसऱ्या दिवशी विपुलचे आई वडील आणि त्याचबरोबर विपुल हे तिघेही विराजच्या घरी आलेले असतात. तन्वी आणि त्याच्या साखरपुड्याची बोलणी सुरू असते की साखरपुडा कधी ठरवायचा. तर आता रविराज म्हणतो, मी गुरुजींकडे गेलो होतो, परवाचा छान मुहूर्त आहे, आपण त्याच मुहूर्तावर तुझा आणि तन्वीचा साखरपुडा उरकून टाकूयात. त्यावेळी विपुल आणि त्याचे आईवडील म्हणतात की हो ठीक आहे.
पण विपुलचे बाबा आता त्याच्या आईला म्हणतात, शॉपिंगसाठी एवढा वेळ बस ना, तेव्हा ती हसते. तेवढ्यातच प्रिया आता तेथे येते. तिला समजतं की साखरपुड्याबद्दल बोलणी चालू आहे. प्रिया तेथे येताच तो तिला लगेच हाय म्हणतो आणि विचारतो, तुला परवाची साखरपुड्याची डेट चालणार आहे का? आपण गुरुजींकडून मुहूर्त काढून सुद्धा आणलाय. त्यावेळी प्रियाला आता काय करावं सुचत नाही. मग ती रविराजला म्हणते, बाबा अहो राजस्थानला माझी दोन तीन दिवस ट्रिप जाणार आहे आणि काय आहे ना, मी जर तिथे गेले तर मला ऑथेंटिक डिझाईनसुद्धा पाहता येतील, त्यामुळे प्लीज आपण पुढची डेट ठरवूयात ना. त्यावेळी साखरपुडा सर्वात जास्त महत्त्वाचा आहे असं रविराज म्हणतो. तर विपुल म्हणतो, तसं नाही आहे, आपल्याला तन्वीच्या मनाचा विचार करायला हवा. तेव्हा प्रिया म्हणते, thank you Vipul. Priya नाटक करून म्हणते, काय आहे ना बाबा, आश्रमात असताना चांगलं शिक्षण घेता आलं नाही, इकडे आल्यानंतर मी कुठे माझ्या आवडीचं काम करायला लागले आणि शिक्षण घ्यायला लागले. त्यावेळी रविराज म्हणतो, आता तुमच्या दोघांचं ठरलं आहे तर मग आम्ही काय मध्ये बोलणार. विपुल म्हणतो, आपण नक्कीच पुढची डेट फिक्स करूयात, चांगला मुहूर्त काढूयात. रविराज ठीक आहे असं म्हणतो. त्यावेळी सुमन म्हणते, खरंच नवरा असावा तर असा, किती बायकोच्या स्वप्नांची काळजी करतो. इकडे सायली स्वयंपाकघरात असते आणि लाडू बनवत असते. त्याचवेळी कल्पना आणि विमल या दोघीही तेथे येतात आणि सायलीकडे आश्चर्याने पाहतच राहतात. त्यावेळी त्या तिला विचारू लागतात की तू हे काय करतेस, अगं सर्व बाकीचं झालंय करून. तेव्हा सायली म्हणते, अहो नंतर आम्हाला प्रवासाला निघायचं आहे ना, म्हटलं तिकडे गेल्यानंतर भूक लागली तर मग हे लाडू चिवडा करून घ्यावं आणि नंतर मेथीचे थेपलेसुद्धा करून घेणार आहे, म्हणजे तीन चार दिवस बॅगेमध्ये छान राहतील आणि मधल्या भुकेमध्ये खातासुद्धा येईल. त्यावेळी आता त्या दोघीही डोक्यालाच हात लावतात. अर्जुन हे सर्व बोलणं ऐकतो, त्याचा तर चेहराच पडतो. तो म्हणतो, हनीमूनला निघाले आहेत की शाळेमधल्या ट्रिपला, काही कळतच नाही मिसेस सायलींचं. त्यांना सांगितलं होतं की तुम्ही उत्साहाच्या भरात सगळी तयारी करा, परंतु यांनी तर वेगळीच तयारी केली आहे. त्यावेळी आता अस्मिता सायलीकडे पाहत म्हणते, या बिंडोकला ना कळतच नाही, हनीमूनसाठी निघाली आहे की एखाद्या ट्रिपला निघाली आहे, तर हिची लायकीच नाही आहे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहण्याची. अर्जुन आता रागातच अस्मिताकडे पाहतो. आता सायली जे काही करते त्यामुळे तो अस्मिताला काहीच बोलत नाही. इकडे अर्जुन आता विचार करतो, मलाच काहीतरी करायला हवं, नाहीतर सर्वांना डाऊट यायचा की ह्या सायली हे काय करतायत. सायली उत्साहाच्या भरात हे सर्व काही करत असते. तेव्हा कल्पना तिला विचारते, अगं हे राहू दे सायली, हे विमल बनवेल, अगं तुम्हाला दुपारी निघायचंय, मग तू बॅग भरली का? त्यावेळी सायली म्हणते, हो आई, माझी बॅग पण भरून झाली, आमचे स्वेटर घेतले, हात मोजे घेतले, कान टोप्यासुद्धा घेतल्या, तापाच्या गोळ्या घेतल्या. की तिथे थंडी असेल म्हणून गरम पाण्याची पिशवी देखील घेतली आहे. आता विमल आणि कल्पना या दोघीही डोक्याला हात लावतात. विमल म्हणते, राहू द्यात, हे मी बनवते. कल्पना आता सायलीला जरा बाजूला घेऊन जाते आणि विचारते, खरंच तुझी बॅग भरून झाली आहे का? तेव्हा सायली म्हणते, हो, माझी सर्व तयारी झाली आहे. अस्मिता हे बोलणं ऐकत मनातल्या मनात विचार करते, ही मुलगी ना खरंच खूप भोळी आहे. आता हिला अर्धवटच माहीत असणार आहे. हनीमून या शब्दाचा अर्थ तिला माहीत नाही ना. या अतिभोळेपणाचा मला खूप छान फायदा करून घेता येईल. कल्पना आता सायलीला म्हणते, मी मागच्या वेळीसुद्धा तुझ्याकडे एक विषय काढणार होते, पण मी काढला नाही. आता ती योग्य वेळ आहे असं मला वाटतं. सायली विचारते, काय झालं आई, बोला ना तुम्ही. त्यावेळी आता कल्पना म्हणू लागते, तुम्ही तिकडे जाणार आहात ना, मग वेळ सत्कारणी लावा, तिथे छान निसर्ग वगैरे असेल त्याचा फायदा घ्या. आता तुम्ही दोघांनीही मुलाचा विचार करायला हवा, मला नातवंड पाहिजे. आता सायलीला पूर्णपणे घाम फुटतो. तेव्हा अस्मिता तिचीही मनाची होणारी घालमेल पाहते आणि कल्पनाला म्हणते, मम्मा अगं बघ तिला किती दडपण आलंय, ते दोघेही फिरायला चालले आहेत ना, मग तू त्यांना काही पण का सांगतेस? त्यावेळी कल्पना म्हणते, गप्प बस गं, मी माझ्या सुनेबरोबर बोलतीये ना. त्यावेळी कल्पना म्हणते, सायली आलं ना लक्षात मला काय म्हणायचंय नक्की? सायली आता हो असं म्हणते आणि गालातल्या गालात मुद्दामच हसण्याचं नाटक करत घाम पुसत असते. तर कल्पना आणि विमला एकमेकींकडे पाहून हसतात. दुसरीकडे प्रिया आता साक्षीकडे आलेली असते. तेव्हा साक्षी आता तिला रिसॉर्टबद्दल सर्व माहिती सांगते आणि म्हणते, तुला या हॉटेलमध्ये आता राहायचंय असं म्हणून एका माणसाचा फोटो देखील दाखवते. तेव्हा हा माणूस आता कोण आहे? त्यावेळी तेथे महिपतसुद्धा बसलेला असतो. तेव्हा तो विचारतो, काय म्हणालीस? त्यावेळी प्रिया म्हणते की नाही, हे कोण आहेत? तर साक्षी म्हणते, हा आपला तेथे असणारा माणूस आहे, त्याच्यावर आपण खूप पैसे खर्च केले आहेत, तेथे असणारी सर्व इन्फॉर्मेशन तो तुला देईल आणि अर्जुनच्या सर्व हालचालीसुद्धा सांगेल. त्यावेळी प्रिया आता ठीक आहे असं म्हणते. तर आता रविराजच्या तोंडावर हे लेटर तू मार असंही साक्षी म्हणते, कारण हे राजस्थानच्या ट्रिपचं बनावट लेटर आहे. त्यावेळी प्रिया ठीक आहे असं म्हणते. तर आता अर्जुनचा तेथे गेल्यानंतर श्वास कोंडला पाहिजे म्हटल्यावर चैतन्याचं नाक इथे दाबायलाच हवं असा साक्षी आता प्रियाला म्हणते. तू तिकडे अर्जुनवर लक्ष ठेव आणि मला सर्व माहिती दे आणि मी इकडे चैतन्याला ॲडजस्ट करते. इकडे सायली आता रूममध्ये असते. त्याचवेळी अस्मिता तेथे येते आणि सायलीला म्हणते, काय गं सायली, तुम्ही आता हनीमूनला जाणार, मग तेथे दोघेच असणार, तिथे थंड थंड हवा असणार आणि त्याचा फायदा तुम्ही आता घ्यायचा आहे. त्या वातावरणाचा तुम्ही फायदा खरंच करून घ्यायला हवा. सायली अस्मिताला काहीच बोलत नाही. पुढे अस्मिता आता तिला घाबरवण्याचा प्रयत्न करते की त्या रूममध्ये तुम्ही दोघेच असणार, तिथे कसे शॉर्ट कपडेसुद्धा घालायचे, मग तिथे नवरा आणि तू दोघे असल्यानंतर मग काय तो रोमॅन्टिक वातावरण. त्यावेळी आता माझा भाऊसुद्धा थोडा रोमॅन्टिक आहे आणि तिथे गेल्यानंतर तो एक दोन ड्रिंक जरा जास्तच घेईल. त्यावेळी ड्रिंक्स म्हणजे असं सायली विचारते, तेव्हा अस्मिता सांगते दारू गं, आजकाल नॉर्मली हनीमूनला गेल्यानंतर पुरुष लोक दारू पितात आणि हे नॉर्मल असतं. एरवी माझा भाऊ पितो का दारू? सायली म्हणते नाही. त्यावेळी अस्मिता अजूनच तिला घाबरवते आणि म्हणते की खरंच तुझा नवरा खूप रोमॅन्टिक होणार, मग तेथे अलिशान पलंग असणार, तेथे असणाऱ्या सुखसोयी, थंड थंड वारा, गारगार हवा आणि मग त्यातल्या त्यात तुम्ही तेथे दोघेच. मग अर्जुन किती रोमॅन्टिक आहे तुला माहीतच असेल. पुरुषांना स्वतःवर ताबा राहत नाही तिथे. तुम्ही येताने खरंच मम्मासाठी एखादी गुड न्यूज घेऊनच या, असं म्हणून ती सायलीला आता खूपच घाबरवते. सायली म्हणते मला थोडं काम आहे, असं म्हणून ती आता बाहेर जाते. अस्मिता विचार करते आपला नवरा एवढा रोमॅन्टिक आहे हे समजल्यावर कोणती बायको खुश नाही होणार. तर म्हणून ती आता लगेच सायलीकडे पाहतच राहते आणि म्हणते तुमच्या दोघांच्या खोट्या लग्नाचं सत्य हे लवकरात लवकर बाहेर येणारच. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन हा सायलीसाठी वेस्टर्न कपडे घेऊन येतो. त्यावेळी अस्मिता ते कपडे सायलीला दाखवत म्हणते की बघ आता तुझी मज्जाच आहे आणि हा रंग तर तुझ्यावर अगदी खुलून दिसेल. त्यावेळी सायलीला खूप राग येतो, ती रूममध्ये जाते आणि दोघांच्या एका बॅगमध्ये मधी पोठ्ठा लावते आणि म्हणते की दोघांची कपडे वेगवेगळी असतील. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.